विशाल गवळी मित्र परिवाराच्या वतीने धुळे शहरात शिवरात्री उत्सव व एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते विशाल भाऊ गवळी यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून दरवर्षी महाशिवरात्री व एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्ताने या ठिकाणी धुळे शहरातील नदी किनारी विशाल गवळी यांच्या वतीने या ठिकाणी सुरुवातीला महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे पूजन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी भगवान वीर एकलव्य जयंती असल्याने भगवान वीर एकलव्य यांच्या प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्यासह पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर अतिशय जल्लोषात महाशिवरात्रीसह भगवान वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस आदिवासी समाज बांधव यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळेस त्यांना येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी विशाल भाऊ गवळी मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आले.
माझं नाव विशाल सुधाकर गवळी, संस्था अध्यक्ष विशाल गवळी. तसेच सर्व धर्म समभाव जयंती उत्सव समितीच्या वतीने सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भगवान वीर एकलव्य जयंतीनिमित्त सर्व आदिवासी बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच श्री गणेश मित्र मंडळ तर्फे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी फराळाचं वाटप करण्यात आलं आहे. हे आता श्री गणेश मित्र मंडळाचा चौथा वर्ष आहे. दरवर्षाप्रमाणे सर्व मित्र परिवार मिळून सनी हा प्रसादाचा वाटप करण्यात येतो. तसेच आबा वाणी, गवळी, वसंत गवळी, सागर चौधरी, प्रवीण भाऊ, तसेच सर्व मित्र परिवार मिळून सनी हा कार्यक्रम ठेवण्यात येतो. सोपान भाऊ आगे यांच्यातर्फे सर्व सर्व मित्र परिवारातर्फे हा कार्यक्रम ठेवण्यात येतो.